राम राम मंडळी, कसे आहात? मी आशा करतो की तुम्ही सगळेजण बरे असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ट्रॅक्टरला रोटावेटर जोडताना ट्रॅक्टरचा जो शाफ्ट आहे तो शाफ्ट तुम्ही बरोबर लॉकमध्ये कसा जोडाल की ज्याने तुम्ही तुमच्या शेतात ट्रॅक्टरनं रोट रोटावेटरताना शाफ्ट लॉकमधून निघून पडणार नाही. शाफ्ट जोडण्याची एक विशिष्ट अशी technique असते, ते मी तुम्हाला सांगणार आहे. जे बिगिनर आहेत त्यांनी तर माझ्या Vishal Shinde या यूट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढं घंटीचं जे आयकॉन येते त्याच्यावर क्लिक करून ऑल या नोटिफिकेशनवर क्लिक करून ठेवा की जेणेकरून मी जेव्हा जेव्हा Tractor किंवा इम्प्लिमेंट संबंधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा चार फुटी गरुड रोटावेटर आहे, तीस H P Massey Ferguson track ट्रॅक्टरचा. रोटावेटर घेताना पोझिशन लेवलचं तुमचं जिथं लॉक आहे, आता इथं अपपाशी लॉक ठेवावं लागतं आहे, बरोबर इथं दिसतंय का यू पी अप, या अपपाशी लॉक ठेवावं लागतं आहे. एवढं वर घेऊन रोटावेटर उचलावं लागतं. एवढं एवढं उचलला थोडंसं त्याला हलतं ठेवावं लागते आणि त्या सेंटरला बरोबर घ्यावं लागते शाफ्टच्या. आता रोटावेटर तर जोडलं आहे, पण आता हे रोटावेटरची सेटिंग कशी करायची हे बघा. हे रोटावेटर खूप हलतं आहे, तुम्हाला दाखवतो. हे रोटावेटर खूप हलतं आहे, ह्याची सेटिंग कशी करायची. आता शाफ्टची जी बाजू आहे ती बाजू ते शाफ्टच्या बरोबर सेंटरला हा रोटावेटर ठेवायचा आहे. आणि इथं बघा, हे बाजूनं दोन कारला जोडले, त्याची नीट व्यवस्थित सेटिंग करायची, ज्याने हे हलू द्यायचं नाही, फक्त थोडंसं ठेवायचं पण एवढं हलू द्यायचं नाही. तर बघा, ट्रॅक्टरच्या मांड्याचे कारल्याचे सेटिंग बरोबर केलेलं आहे. हा रोटावेटर जास्त हलू द्यायचा नाही. शाफ्ट ज्यापासून भिडतंय फिरतोय त्याच्याबरोबर सेंटरला ठेवायचं. थोडंसं वर्किंग होण्यासाठी हलतं ठेवण्यासाठी एवढं ठेवायचं. पोझिशन लेवलच्या इथं जरासं खाली घ्यायचं बघा, अद्दर ठेवायचं. हे बघा, हे बघा, हे पोझिशनच्या पीच्या इथपर्यंत आणलेलं आहे हा पोझिशन लिव्हर. आणि इथं बघा, हा एवढा घ्यायचा आहे रोटावेटर. जास्त वर उचलायचं नाही, खाली टेकायचं नाही, जरा अद्दर ठेवायचा आहे रोटावेटर. आणि शाफ्ट जोडताना ट्रॅक्टरच्या एका बाजून शाफ्ट जोडलेला आहे. ट्रॅक्टरच्या तिथंही असं एक आहे गोल लिव्हर. ही जी मध्ये खाच असते ह्या मध्ये खाचेपर्यंत बरोबर तो शाफ्ट ढकलायचा असतो पुढं. एवढ्या पुढं ढकलल्यानंतर ते ऑटोमॅटिक ह्याचं जे लॉक आहे हे जे लॉक आहे हे दिसतं का तुम्हाला? हे जे लॉक आहे ते ऑटोमॅटिक ते खाचेत लॉक होऊन जातं. हे बघा, हे जे लॉक आहे हे जरा पुढं घेतलेलं आहे. हे लॉक दिसतं का? तर ह्याच्यामध्ये जे खाच आहे त्याच्या मागं घेतलं की बघ हे लॉक कसं वर आलं. अशा प्रकारे शाफ्ट जोडायचं. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.